शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का सोलापुरातील ज्येष्ठ शिवसैनिक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी शिंदे गटाचा राजीनामा देत थेट भाजपमध्ये प्रवेश केला आहे त्यामुळे स्थानिक राजकारणात खडबळ उडाली आहे या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना शिवसेना शिंदेगड जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे म्हणाले कोण कोणत्या पक्षात प्रवेश करतो हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असतो मात्र आम्ही मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना संघटन अधिक बळकट करण्यासाठी काम करणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही मोठ्या प्रमाणावर जनतेमध्ये काम करणार आहोत आगामी काळात अनेक कार्यकर्ते आणि नेते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत त्यामुळे लवकरच चित्र स्पष्ट होईल भाजपमध्ये गेलेल्या शिवाजी सावंत यांच्या निर्णयावरून सोलापुरात शिवसेनेकात चर्चा रंगली आहे सावंत हे शिंदे गटातील जुन्या कार्यकर्त्यापैकी असल्याने त्यांच्या निर्गमामुळे पक्ष संघटनावर काय परिणाम होतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे आजच आपल्याला माध्यमातून कळालं की काही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत खास करून दिलीप भाऊ कोल्हे असतील हरिभाऊ चौकोले असतील समर्थ मोठे असतील या लोकांनी मला वाटतं आता कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे काही दिवसासाठी दिलीप भाऊ राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते त्यांनी आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं ते ज्येष्ठ नेते आहेत आणि आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला त्यांच्या अनुभवाची कामाची गरज असल्यामुळं त्यामुळे ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत मला वाटतं बहुंचा वा आता तिसरा पक्ष प्रवेश आहे माहीत नाही चौथा पक्ष प्रवेश आहे आणि आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतील आमची युती आहे जरी ते आमचे जुने सहकारी असतील त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही आहे शेवट दिल्या घरी सुखी राहा काम करा तिथं राहून ज्या इथं काही गोष्टी घडल्या तर न होता तिथं सुद्धा एकोपा ठेवण्याकरता ह्या सगळ्या मंडळींना काम करावं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना वाढीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि अनेक प्रवेश शिवसेनेत होणार आहेत अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग जरी दोन तीन पदाधिकारी केले तरी हजारोच्या संख्येनं काही आदर पक्षांतनं शिवसेनेमध्ये येताना आपल्याला बघायला लागतं शिवाजी सावंत देखील भाजपच्या वाटेवर आहेत तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले आहेत प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा शिवसेनेला खूप उपयोग झालेला आहे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी आजवर त्यांनी शिवसेना वाढीसाठी काही काय प्रयत्न केला आहे पण आज काही कारणाने ते पक्ष सोडत आहेत मला असं वाटतंय त्यांच्या स्थानिक राजकारणाचा त्यांच्या कौटुंबिक राजकारणाचा हा निर्णय आहे का काय असं वाटतंय त्याच्यामुळं ते जिथं जातील तिथे त्यांचं नेतृत्व करण्याचं काम करतील आणि त्यांनाही सुद्धा माझ्या खूप शुभेच्छा आहेत आज भारतीय जनता पार्टी तर युती आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा आज जरी तिकडे गेले असले तरी पुन्हा मांडीला मांडी लावून बसायचं आहे अजितदादाचा गट असू द्या हे असू द्या आणि जेष्ठ ज्येष्ठ नेते आहेत त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा पक्षाचे नेते फोडायचे नाहीत असा सदर्भ असतो मात्र असं असताना ही जी काही घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही काही स्थानिक राजकारणामध्ये च्या आणि त्यांच्या कौटुंबिक राजकारणामध्ये कंटाळून काही लोक पक्षप्रवेश करत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही जास्त परिश्रम घेतलेत असं वाटत नाही कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे हो नाही ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल वाटली नाही का नाही ह्या लोकांची नक्कीच गरज होती यांच्या मार्गदर्शनाखाली या दिवशी शिवसेना मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीचे कणखर नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व त्यांच्या समंजस पद्धतीने जर त्यांच्यापेक्षा काही गोष्टी मांडल्या गेल्या असत्या तर नक्की त्यातनं मार्ग निघाला असता पण पन हट्टीपणाने आपण आपल्या मनासारख्या काही गोष्टी कराव्यात असं म्हटल्यामुळं मला वाटतं कदाचित मार्ग निघाले मी इतर गुणाच्या नावावर काय चर्चा करणार नाही मी हेच सांगितलो की जरी आज काही शिवसैनिक भारतीय जनता पार्टीत गेले असतील तर येणाऱ्या काळामध्ये हजारोच्या संख्येनं आदर पक्षातनं तुम्हाला शिवसेनेत आलेले दिसतील